ईश्वरपुरात जयंत पाटील विरोधकांचे मिटेना, काही प्रभागातील जागा वाटपाचा तिढा कायम. ईश्वरपूर नगर परिषदेसाठी अर्ज भरण्यास सोमवारपासून सुरुवात होते आहे, तरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधकांचे मिटलेले नाही. जागा वाटपात दोन तीन प्रभागातील तिढा सुटलेला नाही, त्यामुळे आघाडीची घोषणा होऊ शकलेली नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाविरोधात आघाडी करण्यावर महायुतीतील घटक पक्षांचे एकमत झालेले आहे. मात्र कोणत्या प्रभागात कोणी लढायचे यावर एकमत झालेले नाही. आघाडीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रयत क्रांती हे पक्ष आहेत. जागा वाटपात शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप यांनी सहा सात प्रभागावर दावा सांगितला आहे. त्यामुळे पंधरा प्रभागापैकी कोणाला किती प्रभाग द्यायचे असा प्रश्न उपस्थित होतो आहे. तीस जागांपैकी केवळ नऊ जागा सर्वसाधारण गटासाठी आहेत. जा आघाडींमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने अनेकांनी खुल्या जागेवर दावा सांगितला आहे. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा वाढत चालला आहे. भाजपचे माजी नगरसेवक विक्रम पाटील यांच्या प्रभागात आरक्षण पडले आहे, त्यामुळे ते अन्य प्रभागातून निवडणूक लढवण्याची चाचणी करत आहेत. त्यांनी प्रभाग पाचमध्ये उमेदवारीची मागणी केली आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक जयवंत पाटील यांचे पुत्र सतेज पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. प्रभाग सहामध्ये आघाडीकडून माजी नगरसेवक वैभव पवार आणि अमित ओसवाल यांनी दावेदारी सांगितली आहे. तेथून माजी नगरसेवक एल एन शहा हे देखील इच्छुक होते. मागील वेळी स्वीकृतचा शब्द देऊन त्यांना माघारी घ्यायला लावली होती, मात्र स्वीकृत नगरसेवक पदही त्यांना देण्यात आलेलं नाही. यावेळेस उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्याने त्यांनी आघाडीला रामराम ठोकला आहे. प्रभाग दोनमध्ये राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष केदार पाटील आणि महाडिक युवा शक्तीचे सुजित थोरात हे दोघे आघाडीकडून इच्छुक आहेत. तसेच प्रभाग सातमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार आणि मनसेचे शहर अध्यक्ष सनी खराडे हे दोघे इच्छुक आहेत. आणि या सर्व प्रभागातील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे आघाडीची अधिकृत घोषणा रखडलेली आहे असे समजत आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.